पिसाळलेल्या कुत्र्याचा मायलेकीला चावा, जखमी मायलेकीवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू. जालन्यात सध्या भटक्या कुत्र्यांचा धुडगूस पाहायला मिळतोय. पिसाळलेल्या एका कुत्र्यानं तरुणीसह तिच्या आईला चावा घेतलाय. त्यामुळं जखमी मायलेकीला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. शीतल विंचाळ आणि पार्वती विंचाळ अशी जखमी मायलेकींची नावं आहेत. जखमी मायलेकी राजपूतवाडी भागातील रहिवासी असून या दोन्हीही जमुना नगर भागात रेशन खरेदी करण्यासाठी आल्या होत्या. रेशन खरेदी केल्यानंतर घरी जाण्यासाठी रिक्षात बसत असताना अचानक पिसाळलेला कुत्रा आला आणि त्यानं तरुणीच्या नाकाला चावा घेतला. त्यावेळी तरुणीच्या आईनं कुत्र्याला बाजूला करण्याचा प्रयत्न केला असता कुत्र्यानं तरुणीच्या आईच्या हाताला देखील चावा घेतला. या घटनेत दोघी मायलेकी जखमी झाल्यात. दरम्यान जखमी मायलेकींना उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
आमची घटना, आम्ही राशन आणायला आलो, राशन घेतला आणि माझी मुलगी रिक्षा पाहायला लागली. तिकडून येताच कुत्रा आलं. कुत्रा येता येता येताच लगेच पळपळ आलं आणि त्यानं डसलं. डसलं, ते पिसाळलेलं होतं का कसं होतं आम्हाला काही माहिती नाही, पण आमच्या दोघ्या मायलेकीला भयंकर त्यांना जखमी करून सोडलं.
काय नाही तुमच्या मुलीचं?
शीतल विंचाळ, मी पार्वती विंचाळ.
तुमचं कुठं
माझ्या हाताला चावलेले आहे, तिच्या नाकाला चावलेले आहे. आम्हाला भक्कम जखम झालेली आहे.
कुत्रे ज्यावेळेस चावत होते, तुम्ही ते नेमकं हात एवढ्या हाताला जखम कसं काय लागली तुमच्या?
आमच्या हाताला मी तिला चावत होता म्हणून सनी हाताला जायना म्हणून मी तिच्या तोंडात हात घालून सनी त्या कुत्रीला ओढायचे प्रयत्न केले. मग तिने माझा हात धरला, तिला सोडलं आणि मला धरलं.
आता दवाखान्यात काय म्हणतात?
दवाखान्यात ऍडमिट करणार आहेत ते, इंजेक्शन दे, जेवण करा म्हणे, लगेच इंजेक्शन ट्रीटमेंट सुरू करू.
ते काय तुम्ही इथे सध्या जिल्हा सामान्य रुग्णालयात आणलं पेशंटला, काय झालं त्या पेशंटला?
मी जमुनानगरमध्ये राहते. जमुनानगरमध्ये राशनचं दुकान आहे. राशन दुकानामध्ये हे राशन घ्यायला आलेले तिथे, पण अचानकच पिसाळा कुत्रा आले हे राशन घेताना आणि याला पायाला पकडलं. पायाला पकडल्याच्या नंतर याला खाली पाडलं. खाली पडलं, तिच्या नाकाला चावलं, म्हणजे खालीच पाडलेलं. आणि नंतर मग तिची मम्मीनं कुत्र्याच्या तोंडामध्ये हात घातला आणि त्या कुत्र्याला बाहेर पाडलं. मग सगळे आम्ही आवाज येऊ लागला म्हणजे आम्ही गेलो, पण आम्ही मारायचे प्रयत्न केले त्यांना, पण तो कुत्रा पळून गेला. तोपर्यंत पळून गेल्याच्या नंतर मी तात्काळ यांना ऑटो बोलवली आणि ऑटोमध्ये याला बसून सिव्हिलमध्ये पाठवलं.